नमस्कार, सातारा आवाजच्या बातमीपत्रात मी गुरुनाथ तुमचं मनापासून स्वागत करतो. राज्याचे पंचायत राज तसेच ग्रामविकास मंत्री यांच्या जिल्ह्यामध्ये आज ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांनी बेमुदत आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. ग्रामविकास मंत्री आमच्या कोणत्याही मागण्यांकडे लक्ष देत नाहीत, त्यामुळे त्यांच्याच जिल्ह्यामध्ये बसून आज आमच्या मागण्यांचा टाहो आम्ही फोडत आहोत, अशी माहिती ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी सातारा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये दिलेली आहे. सातारा जिल्हाधिकारी संतोष पाटील यांना आपल्या मागण्यांचं निवेदन यांनी दिल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर मोठ्या संख्येनं आपण आंदोलनाच्या पवित्र्यामध्ये बेमुदत स्वरूपात बसलो असल्याची देखील त्यांनी यावेळी बोलताना माहिती दिली. ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांनी आपल्या मागण्यांकडे कोणत्याही पद्धतीनं लक्ष दिलेलं नाही. या निर्डावलेल्या सरकारनं त्यांचा कसा कारभार सुरू आहे अशा पद्धतीनं टीकेची झोड उठवत आमच्या कोणत्याही स्वरूपातील मागण्यांना लक्ष न दिल्यामुळं अखेर अनेक वेळा निवेदनं, उपोषणं, आंदोलनं करून देखील शेवटी आम्हाला ग्रामविकास मंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागत असल्याचं दुर्दैवी चित्र असल्याची माहिती यावेळी बोलताना आंदोलकांनी दिलेली आहे. सातारा जिल्हाधिकारी संतोष पाटील यांना निवेदन दिल्यानंतर माध्यमांशी बोलताना संबंधित आंदोलकांनी आपली भूमिका विशद केली आहे. पाहूयात काय म्हणाले आंदोलक.
राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघ आयटक प्रणित या संघटनेचा सरचिटणीस म्हणून काम करतो. महाराष्ट्रातल्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या अनेक प्रलंबित मागण्या माननीय मंत्री महोदय विराजमान सत्तेमध्ये विराजमान झालेपासून आम्ही त्यांचा पाठपुरावा करत आहोत. परंतु दुर्दैव असं की आमच्या तोंडाला पानं पुसण्याशिवाय त्यांनी काहीही केलं नाही. यामध्ये आणखी खरी गोष्ट अशी आहे की आम्ही नवी कोणतीही मागणी केलेली नाही. शासनमान्य मागण्या आहेत, त्या शासन मागण्या मागण्यासुद्धा त्याची अंमलबजावणी करायला हे सरकार कचरत आहे. अभय यावलकर समितीच्या शिफारसीचा मुद्दा असेल, किमान वेतनाच्या नवीन दराचा मुद्दा असेल, उत्पन्न आणि वसुलीची अट रद्द करण्याचा मुद्दा असेल, 10% आरक्षणाप्रमाणे ग्रामपंचायत कर्मचाऱ्याला जिल्हा परिषद सेवेत घेण्याचा मुद्दा असेल, ह्या सगळ्या बाबी शासनाने निर्णय करून ठेवलेल्या आहेत. परंतु हे सरकार निर्णयाची अंमलबजावणी करत नाही, हे आमचं दुर्दैव आहे. आणि म्हणून आमचं म्हणणं असं आहे की माननीय गोरे साहेबांनी आता तर आम्हाला त्यांच्याकडे गेल्याशिवाय गत्यंतर नाही, कारण ते त्या खात्याचे मंत्री आहेत. म्हणून आम्हाला त्यांच्याशी बोलावं लागेल, त्यांनी आमच्याशी बोलावं लागेल आणि या ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या ज्या प्रलंबित मागण्या आहेत याची सोडवणूक त्यांना करावीच लागेल. आणि जर ते करू शकले नाहीत तर आम्ही इथं 15 दिवस लागू, महिना लागू, 1.5 महिना लागू, आम्ही सातारा सोडणार नाहीत, हा आमचा निर्धार आहे.
तुम्ही याआधी संबंधित खात्याशी संबंध साधला होता का, संपर्क साधला होता का?
सर, आम्ही 16 एप्रिल 2025ला पहिलं निवेदन दिलं. मी ज्यावेळेस आंदोलन करतो त्यावेळेस आम्ही संबंधित मंत्री, अर्थमंत्री, मुख्यमंत्री आणि त्या त्या खात्याचे प्रधान सचिव यांना निवेदनं देऊनच आम्ही आंदोलन करतो. परंतु आमच्या आंदोलनाची, आमच्या निवेदनाची दखलच घेतली जात नाही. तुम्हाला मी सांगतो, महाराष्ट्रामध्ये हुकुमशाहीचं आणि अराजकतेचं सरकार आलेलं आहे असं म्हटलं तर चूक ठरणार नाही. 8 ऑगस्टला प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी या आंदोलनाची दखल घ्यावी म्हणून 28 जिल्ह्यामध्ये आंदोलन केलं. 8 ते 9 कमिशनर ऑफिसमध्ये 18 ऑगस्टला आम्ही निवेदन देऊन आंदोलन केलं. कशासाठी? ह्या दोन आंदोलनाची दखल जर नाही घेतली तर आम्ही 8 सप्टेंबरला इथं येऊ. दखल घेतलीच नाही, पण नावेलाजाने आम्हाला 8 सप्टेंबरला या ठिकाणी यावं लागलेलं आहे.
14 मे.
14 मेला जी बैठक झाली ना, त्या 14 मेच्या बैठकीतून काहीही निष्पन्न झालं नाही. बरं फार्स. बरं, बैठकीचं पत्र यांच्या नावाने आणि माझ्या नावाने. ज्यावेळेस बैठकीसाठी मंत्री महोदय त्यांच्या केबिनमध्ये आले त्यावेळेस 30-40 लोक दुसरेच घुसले. कुठे चर्चा होते? बोला बोला बोला, तुम्हाला मला मला फ्लाईट आहे, बोला 5 मिनटात तुमचं का. अतिशयकडे दुर्लक्ष करतात, निग्लिजेबल म्हणजे समोरच्या माणसाला जे गरीब आहेत ना, कष्टकरी आहेत ना, त्यांना एकदम कप पदार्थ समजायचं, दुर्लक्षित समजायचं, हे आपले काहीतरी गुलाम आहेत असं समजायचं आणि व्यवहार करायचा. अशा प्रकारचा राज्यकर्त्याचा व्यवहार आहे. म्हणून आम्ही तो व्यवहार त्यांनी बदलावा, या आंदोलनाची दखल घ्यावी आणि प्रश्न मार्गी लावे म्हणून आम्ही या ठिकाणी आज आलो.